हा, पहिलं जुनं होतं, पुन्हा हे नवीन बांधले मंदिर आहे का नाही? पहिलं आपण होते जुनं होतं, आता छान केलंय, मोठं बांधले. तर हनुमानाचं मंदिर आहे. मनी म्याव आहे काय? <laughs> साईडला सर गेट एक साईडच सर, म्हणजे जाऊया आपण. जय बजरंग बली की जय. हा, चिवच्या हाताला येते घंटी माझ्या, येते का? हा.
आज जाऊ का? नको.
जय बजरंग बली की जय हो.
नको ना? आ? आज जाऊ का? उडी मार की.
तर तुम्ही दर्शन घ्या मधनं.
माझी एका उडीची.
जय हनुमान ज्ञान गुणसागर.
तुला पण उडी मार.
मारुती स्रोत लिहिले की वरती बघ, भीमरूपी महारूप वज्र हनुमान मारुती.
वज्र हनुमान मारुती बनारी अंजनी सुता रामदूता
इकडं पण आहे नमस्कार महारुद्र अवतार. इकडं मारुतीची आरती, शस्त्राने उड्डाणे हुंकार वदने.
प्रज प्रभंजन महाबली प्राणदाता सखा उठवी बळ सौख्यकारी शोकहर्ता गुरुते वैष्णवी गायका दीननाथा गुरु हरी.
मस्त असं मोठं झाले बघा मंदिर. आजूबाजूला बी मोठा परिसर आहे. चला म्हटलं आमच्या माहेराकडचे तुम्हाला दाखवते गाव.
मावशी, आज जाताना.
मस्त, म्हणजे भरपूर प्रगती झाली आमच्या गावाची, म्हणजे माझ्या माहेरच्या गावाची भरपूर. पहिली कसं म्हणजे घरं वगैरे अशी एवढी काही नव्हती, आता बंगलं वगैरे भरपूर झालेत.
मी मम्मी जाऊ.
आणि मंदिर
तिथं काय दिसतं? बसे गौरी नारायण नमो.
इकडचं आमच्या देवीचं मंदिर आहे. हे पण भरपूर मोठं आहे पेस आणि छान बांधले बांधकाम. ते पण तुळजापूरची तुळजा भवानी माता आहे.
मावशी,
का दिसती का? हा का, तुम्ही पण दर्शन घ्या. जय तुळजा भवानी माता की जय. मस्त अशी देवी आहे. तर नवरात्र 9-10 9 दिवस भरपूर मोठा कार्यक्रम असतो. रोज गाणी वगैरे असतात, है का नाही? गाणी वगैरे असतात. बास धनू. म्हटलं चला आलोय गावाकडे तर गावाकडचा पण व्हिडिओ तुम्हाला शेअर करूया. तर चालले. तर आहे देवीचं मंदिर सगळं.
आजीला बोलायचं नव्हतं काय?
अहो, ओळखलंच नाही आजी, ओळखलंच नाही तुम्हाला.